स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त स्पेशल तिरंगा बर्फी. ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे आणि घरच्या साहित्यामध्येच होणारी बर्फी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिरंगा बर्फी बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी कढईमध्ये घातलं एक वाटी तूप. एक वाटीपेक्षा कमी घातलं म्हणजेच एक चमचा भर तूप बाजूला काढून ठेवत आहे मी, जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा यूज करता येईल. आणि तूप चांगलं मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये घालायचा एक वाटी मैदा. ही बर्फी बनवण्यासाठी जास्त तूप लागत नाही, खूप कमी तुपामध्ये बर्फी तयार होते. तर मी इथे तुपाचं आणि मैद्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. जर तुम्ही कपाने मैदा मोजून घेतला तर एक कप मैदा असेल तर त्याचा वन फोर्थ कप तूप घ्यायचं. म्हणजेच मी इथे वाटीने प्रमाण घेतलेलं आहे. एक मोठी वाटी मैदा घेतला आणि एक छोटी वाटी तूप घेतलं. वजनी प्रमाणामध्ये चारशे ग्राम मैदा आहे आणि पन्नास ग्रॅम तूप आहे. तर अगदी कमी तुपामध्ये ही बर्फी बनते. मैदा तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे जास्त ब्राऊन रंग येईपर्यंतही मैदा भाजायचा नाही. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरतीच मैदा भाजून घ्यायचा आहे. मैद्याचा रंग बदलू द्यायचा नाही जास्त, फक्त मैद्याचा कच्चेपणा जायला हवा अशा पद्धतीने भाजायचा. तर इथे बघा मैदा भाजून झालेला आहे. मैद्याचा जास्त प्रमाणात रंग बदलला नाही. भाजून घेतलेला मैदा बाजूला काढून ठेवायचा आणि बर्फी बनवण्यासाठी चाशणी तयार करून घ्यायची. तर चाशणी तयार करण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी साखर. ज्या वाटीने मैदा मोजून घेतला त्याच वाटीने मी एक साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर थोडीशी कमी घेतली तरी चालेल. वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्राम मैद्यासाठी दोनशे ग्रामच साखर घेतलेली आहे मी. या प्रमाणामध्ये बर्फी खूप छान तयार होते. आणि चाशणी तयार करण्यासाठी साखरेच्या अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं. म्हणजेच मी इथे एक वाटी साखर घेतली तर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं. आता इथे मध्यम आचेवर साखर चांगली विरघळून घ्यायची आणि साखरेचा पाक तयार करून घ्यायचा. तर इथे बर्फी बनवण्यासाठी पाक अगदी परफेक्ट असावा असं काही नाही, थोडंसं कमी जास्त झाला तरी चालतं. बर्फी काही चुकत नाही आपली, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता इथे बघा साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि पाक तयार होत आलाय. तर इथे आपल्याला पाक जास्त घट्ट करायचा नाही, तर थोडासा पातळसरच ठेवायचा आहे, कारण की आपण मैद्यामध्ये जास्त तूप घातलेलं नाही. आणि इथे जास्त एक तारी पाकसुद्धा करायचा नाही. जर घट्ट झाला तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं पातळसरच पाक करायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही एक तारीपेक्षा थोडंसं कमी पाक आहे. एक तार तुटली म्हणजे थोडासा घट्ट पाक होतो, तर त्यापेक्षा थोडंसं कमी पाहिजे आपल्याला. म्हणजेच गुलाबजामुनच्या चाशणीपेक्षा थोडंसं घट्ट आणि एक तारी पाकापेक्षा थोडंसं पातळ असा मध्यम पाक तयार करायचा आहे. त्यामुळे बर्फी एकदम परफेक्ट तयार होते. पाकाचं भांडं मी खाली उतरून ठेवलं आहे आणि गॅसवर कढई ठेवली, पण गॅस चालू केलेला नाही, गॅस बंदच आहे. आता गॅस चालू करायची काही आवश्यकता नाही. मैदा भाजून घेतलेला आहे, पण हा मैदा पूर्ण थंड झालेला आहे. मैदा पूर्ण थंड झाल्यावरच यामध्ये घालायचं मिल्क पावडर. तर मिल्क पावडर यासाठी घालायचं की आपण मैद्याची बर्फी बनवत आहोत, तर बर्फी खाताना पूर्ण मैद्याचा फ्लेवर नको यायला.
तर त्यासाठी मिल्क पावडर घालायची. तर मी इथे तीन ते चार चमचे मिल्क पावडर घालत आहे. मिल्क पावडर आपल्याला सहज मिळू शकतं, किराणा दुकानामध्ये सुद्धा छोटे छोटे पुडे असतात, त्या टाकल्या तरी चालतं. किंवा मग मिल्क पावडर नसेलच तर आपल्या घरामध्ये खोबरं तर असतं, खोबरं खिसून घ्यायचं आणि खोबऱ्याची पावडर करायची, तर ती पावडर घातली तरी पण बर्फीला छान चव येते. किंवा मग तुमच्याकडे कोकोनट पावडर उपलब्ध असेल घरामध्ये तर ते घालू शकता. मिल्क पावडर आणि मैदा चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. आणि मैदा थंड असतानाच मिल्क पावडर यासाठी घालतात की मिल्क पावडरच्या गुठळ्या होत नाहीत थंड असताना मिक्स केलं तर. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतरच यामध्ये पाक घालायचा. तयार केलेला सर्व पाक यामध्ये घालायचा आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जर हे मिश्रण जास्त पातळ झालं, समजा पातळ पाक झाला जास्त, तर मिश्रण पातळ होऊ शकतं. तर काय करायचं, तर थोड्या वेळासाठी गॅस चालू करायचा आणि मिश्रण घट्ट करून घ्यायचं. आणि जर मिश्रण जास्त घट्ट झालं तर त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि थोडंसं गरम करून घ्यायचं मिश्रण आणि पातळ करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण बर्फी तयार करू शकतो. कमी जास्त झालं पाक तरी पण काही हरकत नाही. तयार केलेल्या पाकामध्ये व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे बर्फीसाठी. आता यामध्ये घातलं मी एक चमचा वेलची पावडर. वेलची पावडर घालायची आहे, त्यामुळे बर्फी आपली चांगली स्वादिष्ट होते. बर्फीसाठी व्यवस्थित मिश्रण तयार झाले. आता या मिश्रणाची तिरंगा बर्फी करायची आहे, तर यामध्ये कलर मिक्स करावे लागतील. तर त्यासाठी मी या मिश्रणाचे तीन भाग करून घेणार आहे आणि त्यामध्ये कलर मिक्स करणार आहे. कलर मिक्स करण्यासाठी मिश्रणाचे तीनही भाग वेगवेगळ्या भांड्यामध्ये घालून कलर मिक्स करायचा आहे. तर मी इथे दोन भाग वेगवेगळ्या भांड्यात काढून घेत आहे आणि एक भाग असाच कढईमध्ये ठेवणार आहे, कारण की ही एक भाग आपल्याला पांढराच ठेवायचा आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये मी ऑरेंज कलर मिक्स करणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे ते अर्धा चमचा ऑरेंज फूड कलर. तर ऑरेंज कलर यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बघू शकता तुम्ही ऑरेंज कलर किती छान मिक्स झाला आहे आणि मिश्रणसुद्धा किती छान मऊ झालेलं आहे. जेवढं मिक्स कराल तेवढं मिश्रण मऊ होतं. तर बघा हे मिश्रण तयार झालं आहे. आता दुसरं मिश्रण तयार करायला घेऊ. तर यामध्ये मी घालणार आहे ग्रीन कलर. तर इथे सुद्धा मी अर्धा चमचा ग्रीन फूड कलर घेतला आहे आणि तो सुद्धा त्याचप्रमाणे मिक्स करायचा, अगदी एकजीव होईपर्यंत. अशा पद्धतीने कलर मिक्स करून बर्फी बनवली तर खूप सुरेख दिसते आणि असं वाटत सुद्धा नाही ही बर्फी आपण घरी बनवली म्हणून. तर इथे बघा ग्रीन कलर सुद्धा मिक्स झालाय आणि किती छान मिश्रण मऊसर तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण बाजूला ठेवू आणि कढईमध्ये ठेवलेलं जे मिश्रण आहे तर ते सुद्धा असंच मऊसर तयार करून घेऊ. तर बघा दोन कलर मिक्स करता करता हे क मिश्रण थोडंसं ड्राय दिसत आहे. तर त्यामध्ये घालणार आहे मी एक चमचा मलाई. तर दूध घालण्यापेक्षा मलाई इथे घातली तर याला छान व्हाईट कलर येईल आणि थोडंसं व्हाईट दिसेल ते, त्यामुळे मी इथे एक चमचाभर मलाई घालत आहे. जर तुमच्याकडे नसेल अवेलेबल मलाई तर तुम्ही दूध घालू शकता.
जर हे मिश्रण ड्राय झालं तर, नाहीतर मऊसर राहिलं तर काय हरकत नाही. आणि इथे जे मी मलाई घेतलेली आहे यामध्ये घालण्यासाठी, तर ती मलाई घरचीच आहे. मलाई म्हणजे दुधावरची साय. आपलं घरामध्ये रोज दूध येतं, त्या दुधावरची साय मी काढून ठेवते, जेणेकरून असेच कोणकोणते पदार्थ करायला लागते, त्यामुळे साय काढून ठेवायची. आणि हे सुद्धा मिश्रण किती छान तयार झाले बघू शकता तुम्ही, किती मऊसर गोळा तयार झालेला आहे. आता हा बर्फीच्या मिश्रणाचा गोळा हातावरच थापून घ्यायचा. मऊसर आहे हे मिश्रण, त्यामुळे हातावर थापलं जातं आणि चौरस आकारामध्ये थापत चालायचं. हे बघा अशा पद्धतीने. आता याच पद्धतीने राहिलेल्या दोन कलरचे गोळेसुद्धा हातावर थापून घ्यायचे आणि चौरस आकार द्यायचा. बर्फी सेट करण्यासाठी एखाद्या प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये बर्फी सेट करण्यासाठी ठेवायची. तर मी ते एका प्लेटला तूप लावून घेतलंय. आता यामध्ये बर्फी कशी सेट करायची ते पाहू. कलर घालून तयार केलेलं बर्फीचं मिश्रण अशा पद्धतीने थापून घेतलं. आज सर्वात अगोदर ग्रीन कलर ठेवला, त्यानंतर व्हाईट कलरचं ठेवलं आणि त्यानंतर ऑरेंज कलरचं. हे सर्व व्यवस्थित एकावर एक ठेवल्यानंतर हाताने थोडंसं दाबून घ्यायचं. त्यानंतर हळूच एखाद्या प्लेन प्लेट घेऊन त्याने प्रेस करायचं. तर इथे बघा मी एका प्लेन प्लेटने व्यवस्थित प्रेस करून घेत आहे, जेणेकरून हे व्यवस्थित पसरेल. आणि एकदम हाताने दाबायचं नाही जास्त, कारण की ते खालवर होऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने प्लेटच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे बर्फी सेट करण्याचा एखादा चौरस डब्बा असेल तर त्यामध्ये तुम्ही सेट करू शकता बर्फी. आता ही बर्फी सेट होण्यासाठी अशीच दोन तास ठेवायची किंवा मग फ्रीजमध्ये ठेवली तर एक तास ठेवायची. मी ही बर्फी सेट होण्यासाठी अशीच रूममध्ये ठेवली होती, फ्रीजमध्ये ठेवली नाही. दोन तासामध्ये व्यवस्थित सेट झाली, कारण की हे मिश्रण अगोदरच आपलं जास्त काही पातळ नव्हतं, घट्टसर होतं, त्यामुळे व्यवस्थित सेट झाली. आणि नसेल सेट झाली तर अजून थोडा वेळ थांबायचं किंवा मग लवकर कट करायची असेल तर फ्रीजमध्ये ठेवायची. तर मी इथे कट करून घेत आहे बर्फी. त्यासाठी मी एक दुसरी प्लेट घेतली. आता या प्लेटवरती ठेवून बर्फी कट करणार आहे मी. तर बर्फी कट करताना सर्वात अगोदर मी बर्फीचे जे काटं आहेत ते व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे ते मी काठं काढून घेत आहे आणि बर्फीचा चौरस भाग काढून घेणार आहे. त्यानंतर व्यवस्थित बर्फी कट करून घ्यायची. तुम्ही आपल्या आवडीनुसार बर्फी कट करू शकता. मी इथे चौरस आकारामध्ये बर्फी कट करणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही ही बर्फी किती छान सेट झालेली आहे आणि व्यवस्थित कट होत आहे, अजिबात तुटत नाही. आणि अशा पद्धतीने जर बर्फी बनवली तर तुम्हीही बनवू शकता घरच्या घरीच सणावारासाठी बर्फी. आणि ही बर्फी खूप कमी साहित्यामध्ये तयार होते, अगदी घरच्या साहित्यामध्ये. आणि मी इथे जे कलर वापरले आहेत बर्फीसाठी, तुम्हाला जर घरी खाण्यासाठी बर्फी बनवायची असेल तर कलर नाही वापरले तरी चालतात. मी इथे स्पेशल पंधरा ऑगस्टसाठी म्हणजेच आपल्या स्वातंत्र्य दिनासाठी बनवत आहे विशेष करून, त्यामुळे ही बर्फी तिरंगा रंगामध्ये मी बनवलेली आहे आणि ती खूप छान तयार झालेली आहे. ते बघू शकता तुम्ही किती छान तीन रंग दिसत आहेत आणि खूपच छान वाटते आहे बर्फी. मी इथे तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते. ही बर्फी दिसायला जेवढी छान आहे तेवढीच खायला सुद्धा छान आहे आणि तेवढीच मऊसूद झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही किती छान बर्फी तयार झाली. तर मग या पंधरा ऑगस्टसाठी तुम्हीही अशीच बर्फी घरच्या घरी बनवा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.